आज स्वातंत्र्य दिनानिमित्त एक स्वयंसेवक म्हणून भारताच्या विकासात माझं योगदान काय असावं? कृपया मार्गदर्शन करा.
समाजाच्या प्रगतीसाठी आपलं योगदान नक्कीच असायला हवे. प्रत्येक व्यक्तीने समाज पुढे नेण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. यात अडथळा कुठे येतो? एक म्हणजे जिथे भ्रष्टाचार आहे तिथे समाज पुढे जाणं कठीण होतं. एकट्या व्यक्तीला भ्रष्टाचाराशी लढणे जवळजवळ अशक्य आहे. म्हणून संघामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन भ्रष्टाचाराविरुद्ध लढले पाहिजे. ते करा, ते नक्कीच करायला हवं. दुसरी गोष्ट अशी आहे की जातपाताबद्दल आपला समाज भरपूर विभागलेला आहे. तर हे संपवण्यासाठी आपल्या प्रत्येकाला पाऊल उचलायला पाहिजे. आणि जातपातावरून द्वेष पसरवणे हेही होते. हा वरच्या जातीचा आहे, हा खालच्या जातीचा आहे, अशा प्रकारे एकमेकांना चांगले वाईट म्हणत समाजाला जातीनुसार विभागत राहणे हे भारतासाठी योग्य नाही. यावर सगळ्यांनी एक सकारात्मक पाऊल उचलणे आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा निवडणूक होते तेव्हा सगळ्यांनी पुढे येऊन देशाच्या हितासाठी निवडणुकीत भाग घ्यायला हवा. विचारपूर्वक करायला हवं. आपण असा विचार करतो की अरे, आपला एक मत दिल्याने काय फरक पडणार, जिंकणारा जिंकेल, हरणारा हरून जाईल, आपल्याला यात काय मिळणार, असे म्हणून हातावर हात ठेवून बसतो. पण आपली जी सामाजिक जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, ते पार पाडणे आवश्यक आहे. आणि आपापल्या क्षमतेनुसार सेवा प्रकल्पात सगळ्यांना जोडायला हवं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे देशी वस्तूंना प्राधान्य द्या, स्वदेशी वस्तू अधिकाधिक खरेदी करा, तर या देशातील जनतेला, लोकांना याचा फायदा होईल. आपण प्रत्येक वेळी बाहेरच्या ब्रँडच्या वस्तू आणून ठेवायला आणि वापरण्यास आवड मानतो आणि त्यातच आपल्याला अभिमान वाटतो. म्हणून त्या गोष्टीकडे थोडे लक्ष द्या आणि देशी वस्तूंना प्रोत्साहन द्या. या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायला हवे.
Gurudev, इंग्रजांपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. पण माझी बायको दर पंधरा मिनिटांनी मला इंस्टाग्रामवर रील पाठवते, फोन करते आणि त्याचं उत्तर अपेक्षित असतं. यातून स्वातंत्र्य कसं मिळवू?
हे तर अशक्य आहे भाऊ. हे तू अपेक्षा करू नकोस, हे स्वीकारून टाक. मनात आशा असतेच, यातून मुक्ती मिळवावी लागेल, म्हणूनच तुला त्रास होतोय हे समजून घे. आयुष्याची पद्धतच अशी आहे, तंत्रच असं आहे. फक्त काम होईल, तू आनंदी राहशील.
Gurudev, तुमच्या दर्शनाची तृप्ती का मिळत नाही? दिवसातून तीनदा दर्शन घेतो, तरीही चौथ्यांदा पुन्हा दर्शन घ्यावंसं वाटतं की चला अजून एकदा दर्शन घेऊ. ही तृप्ती कधी मिळेल?
हा तर माझा स्वभावच असा आहे, हे तुम्हाला ही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. ही काही पावसाळ्यातली नदी नाही. ही नदी सदैव वाहत राहो. पावसाळ्यातली नदी काही काळ वाहते, मग थांबते. पावसाळ्यानंतर तिथे पाणी राहत नाही असे नाहीये. तिथे तर नेहमी सूर्य उगवतो, मावळतो. पण इथे तर कधी सूर्य उगवत नाही ना मावळतही नाही. इथला प्रकाश नेहमीच टिकून असतो. ठीक आहे.
Gurudev, तुम्ही सांगता आध्यात्मिक पथावर चाला, हे सर्व तर ठीक आहे, पण कधी कधी चहा प्यायची परवानगी मिळू शकते का? काय सांगू, खूप इच्छा होते. यामुळे एनलाइटनमेंट कुठे पोस्टपोन तर नाही ना होणार?
नाही नाही, काहीही अडचण नाही, तू पिऊ शकतोस. आम्हीही विमानात जातो तेव्हा थंड प्रदेशात असलो की आम्हीही चहा पितो, म्हणून तूही प्यायला हरकत नाही, त्रास नाही होणार. पर दिवसभरात दहा वेळा चहा पिऊ नकोस. ते आरोग्यासाठी इतके चांगले नाही. चहा आणि तुझे काहीही नाते नाही. अरे भाऊ, शरीराच्या शारीरिक दृष्टिकोनातून बोलतोय. चहा पिण्याची सवय असावी लागते. हा जर कधी मनात आले तर पी, काहीच अडचण नाही. पर चहाशिवाय चालेल का? चालू शकते का? असे नाही. चहा सोडण्याऐवजी तुम्ही तुमची इच्छा सोडा. जर तुम्ही तुमची इच्छा सोडाल तर तुम्ही खऱ्या अर्थाने सम्राट व्हाल. चहा तर कधी कधी घेऊ शकता, काही हरकत नाही.
Gurudev, ज्या दिवशी तुम्ही माझे लग्न लावून दिलेत त्याच दिवशी माझा शेजारी एक कुत्रा घेऊन आला. आता तो रात्रभर भुंकतो आणि माझ्या वैवाहिक आयुष्यात मोठा त्रास होतोय. हे काय माझे कर्म आहे का? कृपया समजावून सांगा.
आता आपण तर देवाची व्याख्या करायला बसलो आहोत आणि तुम्ही कुत्र्याची व्याख्या करत आहात. इथे तर गॉडची चर्चा होते, तुम्ही डॉगची चर्चा करायला पाहता. चला सगळ्यात देव पहा भाऊ. तो भुंकतो तर त्याला तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक समजा. कधी कधी म्युझिक लावूनही झोपून जातो आपण. असे समजा की हेही एक संगीत आहे, तो आपला सूर काढतोय. ज्या गोष्टीला आपण स्वीकारतो ती आपल्याला त्रास देत नाही. मग नंतर ज्या गोष्टीला आपण स्वीकारतो त्याने आपल्याला त्रास होत नाही.
प्रिय Gurudev, दुसऱ्यांनी काय बोलले किंवा ऐकले याची पर्वा न करता मी आत्मविश्वास कसा वाढवू शकते?
हे दोन्ही एकच गोष्ट आहे. म्हणून आत्मविश्वास असेल तर दुसऱ्यांनी काय म्हटले किंवा ऐकले ते तुम्ही दुर्लक्ष कराल. आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करता तेव्हा आत्मविश्वास आपोआप येतो. या सगळ्यासाठी सर्वप्रथम ज्ञानात आणि ध्यानात जा. म्हणजे बघा, हे सगळे नश्वर आहे, माया आहे, सगळे संपून जाणार आहे. पाहता पाहता सगळे कोमेजून जाईल, सगळे संपून जाईल. या गोष्टीकडे लक्ष दिले तर किती आनंद आणि शांतता येईल. अरे, आयुष्य असेच पाहता पाहता संपून जाते. सर्व काही इथेच राहील, मातीला मिळून जाईल. कोणीतरी मृतदेह उचलून घेऊन जाईल, राम नाम सत्य असा मागून कोणीतरी आवाज करेल. या गोष्टीकडे थोडे लक्ष द्या दररोज दोन मिनिटांसाठी. या गोष्टीकडे लक्ष द्या की हे जीवन नश्वर आहे. तेव्हा अशी खोल शांततेची अनुभूती येईल.
चोवीस तासांची गोष्ट नाहीये, फक्त दोन मिनिटे एवढंच लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे का कपाळी भस्म का लावतात? लोक शिवजींच्या नावाने भस्म लावतात, हातावर, शरीरावर, सगळीकडे लावतात, कारण हे शरीराचे कातडे असेच भस्म होणार आहे. हे लक्षात ठेवण्यासाठी असे करायचे. भस्मांतकम शरीरम, हे शरीर भस्म होणार आहे असे विचार करताच कोणाशी काय भांडण करायचे, कोणाकडून काय वसूल करायचे, सोडून देऊ सर्व. मग आपल्या मनात एक शांतता आणि प्रसन्नता पसरते. आपोआप डिप्रेशनही दूर होते. डिप्रेशनचे मूळ कारण हेच आहे, महत्वाकांक्षा. खूप काही हवे असते आणि ते होत नाही किंवा होण्याची शक्यता दिसत नाही, तेव्हा माणूस डिप्रेस होतो. पण तुम्हाला माहिती आहे का, हे सर्व एक प्रकारचा खेळ आहे. कोणीतरी एका भक्ताने गायले आहे हे. क्रम सकल तव विलास, क्रम सकल तव विलास, क्रम सकल तव विलास, लोक हम केवल हास, क्रम सकल तव विलास, लोक हम केवल हास, क्रम सकल तव विलास. हे सर्व कर्म तुझा विलास आहे, तुझा खेळ आहे. आणि लोक असे बोलतात की मी केले, मी केले. हा जो अहंकार आहे तो हास्यास्पद आहे, तो मजेशीर आहे. हेच सत्य आहे. ही गोष्ट समजून घ्या. एक एक मिनिट, दोन दोन मिनिट देखील आपल्या मनात हे पूर्णपणे दिसू द्या की मी आत्मा आहे. मी या शरीरापेक्षा वर वेगळा आहे. मी खूप आनंदी आहे. मी चैतन्य स्वरूप आहे. मी खऱ्या अर्थाने शिवाचा अंश आहे. मीच शिव आहे. या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी फक्त स्मरणार्थ होताच क्षणी तुमच्यातील प्रचंड ऊर्जा वाढेल.